आयोजक सन्माननीय श्री प्रवीण भाऊ वाघ यांना मी विनंती करतो की कृपया या ठिकाणी आपण आपलं मत व्यक्त करावं.
आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर PM Patil साहेब, प्रमुख पाहुणे सचिन पाटील सर, तालुका शिक्षणाधिकारी व माझे सर्व वाहन चालक मालक बांधव मित्रांनो, हे आपण जे संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था जी पाहतोय किंवा नावारूपाला आली, त्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय माणिकराव हाळनोरे संभाजीनगर येथून असून त्यांनी ही संस्था स्थापन केली आणि वाहन चालकांना ज्या रस्त्यावर अडीअडचणी येते, काश्मीर ते कन्याकुमारी, कच्छ ते कटकपर्यंत जेव्हा ड्रायव्हर गाडी घेऊन जात असतो तेव्हा त्यांना विविध अडीअडचणींना सामना करावा लागतो. त्यांची गाडी खराब होते, त्यांना स्पेअर पार्ट मिळत नाही किंवा भरपूर अडचणी येतात. म्हणून ड्रायव्हरचं दुःख पाहून आणि ड्रायव्हरच्या वेदना पाहून माननीय श्री संजय हाळनोर साहेबांनी संघर्ष ग्रुप स्थापन केला आणि त्याच्यामध्ये आमच्यासारख्या गावखेड्यातल्या ड्रायव्हर लोकांना काम करण्याची संधी दिली. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की प्रवीण भाऊंनी आणि संघर्ष ग्रुपच्या सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांनी हा संघर्ष ग्रुपचा कार्यक्रम घेतला आणि आमचं गाडी चालवणं बंद केलं, तर मित्रांनो याच्या मागे उद्देश असा आहे की तुमची गाडी चालवणं थांबवणं असा उद्देश नाही, पण तुम्ही येत असताना तुमचा अपघात होऊ नये, तुम्हाला काही अडीअडचणी येऊ नये, तुमच्या जर समजा अपघात जर झाला तर तुमच्या आईवडिलांना दुःख होतं, म्हणून तुमच्यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. कारण की एक देशात दर मिनिटाला 46 अपघात होतात आणि 46 अपघातमध्ये जर का समजा 100 लोकांचा अपघात जर झाला तर 35 लोक वारतात देशात. अशी परिस्थिती, गंभीर परिस्थिती मित्रांनो. म्हणून देशात अपघात होत असताना आपण शांत कसं बसावं हा मनात एक प्रश्न उठला होता. पण याची सुरुवात कशी करायची, काय करायची? ते म्हणतात ना की पहिले गावापासून सुरुवात करा, मग तालुक्यावर जा, मग जिल्ह्यावर जा, मग राज्यावर जा, नंतर तर देशावर जा. तसं मी ह्या अपघात कमी व्हावे म्हणून आपल्या गावापासून सुरुवात केली आणि नक्कीच हे कार्यक्रम जसं मुख्याध्यापक साहेबांनी सांगितलं की हा कार्यक्रम तुम्ही संपूर्ण राज्यभर घ्या, शहरात भाग घ्या, तर मी सरांना शब्द देतो की हा मी मागे पण शब्द दिला होता. आणि दुसरी गोष्ट अशी की मी तुमच्या शाळेवर लेट आलो की मागेच कार्यक्रम घ्यायचा, डॉक्टर साहेबांना सुद्धा बोललो होतो की डॉक्टर साहेब मला तुमच्या शाळेवर कार्यक्रम घ्यायचा आहे. डॉक्टर साहेबांनी हो सांगितलं होतं, फक्त मी तुमची अशासाठी माफी मागतो की मी लेट झालो कार्यक्रम तुमच्या शाळेवर घ्यायला. हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या आई वडील जेव्हा कष्ट करून गाडी घेतात, तुमच्या शिक्षणासाठी इथं पाठवतात, तर तुमच्यावर अपघात होऊ नये, तुम्ही सविस्तर शांततेने जावं, घरी यावं, शाळेत जावं, याच्यासाठी हा नियम मी तुम्हाला जे लोगो दिलेत, जे नियम अटी दिलेत, याचा तुम्ही रोज बघत चला आणि याच्यातून तुम्हाला जे शिक्षण घेता येईल ते घेत चला आणि नियम अटीचं पालन करा. मित्रांनो, तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की तुम्ही जेव्हा प्रवासाला जाता, ड्रायव्हर असा विषय आहे की जर का हा ड्रायव्हरचा जर विषय तुम्ही जर कधी समजून घेतला तर मृत्यूपासून, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत ड्रायव्हर हा लागतो. कारण की जर का एखादी माय माऊली डिलिव्हरी होण्यासाठी जर दवाखान्यात जाते, त्या माय माऊलीला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी हा ड्रायव्हर लागतो. शहरात जर एखादी माणूस वारला तर त्या अंत्यविधी करण्यासाठी जी गाडी असते तर त्या प्रेताला किंवा त्या स्मशानभूमीपर्यंत घेऊन जाण्यासाठी हा ड्रायव्हर लागतो. तुम्ही शाळेचे सहल घेऊन जाता त्याला सुद्धा ड्रायव्हर लागतो. आपल्या भारत देशात दूध असेल, भाजीपाला असेल किंवा अन्नधान्य असेल किंवा डिझेल, पेट्रोल, ऑइल किंवा शाळेचे विद्यार्थी आणण्यापर्यंत हा ड्रायव्हर लागतो. पण ड्रायव्हर हा शोषित पीडित असून पण तो काही कारणास्तव शिकलेला नाही, पण तरी पण तो चांगल्या प्रकारे 10 टायर, 12 टायर, 3 चाकी, 4 चाकी सर्व गाड्या चालवतो, पण तो शिकलेला नसल्यामुळे त्या गोष्टी तो मागे पडला आहे. म्हणून आमचे जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत संजय मानेकर हळनोर साहेब यांच्या माध्यमातून जय संघर्ष ग्रुप स्थापन झाला. स्थापन होऊन आम्ही विविध ठिकाणी मदत करू लागतो आणि मदत केल्यानंतर आपले डॉक्टर साहेब जे आहेत यांची बुलेरो गाडी होती, यांच्या बुलेरो गाडीला सुद्धा आपण मदत केली आहे. जी मी डॉक्टर साहेब भाषणात सांगितलंच. सांगताना विषय असा आहे मित्रांनो की आपण कोणाला पैसे उचलून देऊ शकतो, सर्व काही देऊ शकतो, पण गरजच्या वेळी ऐन टायमाला मदत ही खूप महत्त्वाची असते. म्हणून आमच्या हळनोर साहेबांनी सांगितलं की तुम्ही ड्रायव्हर लोक एकत्र या आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही ड्रायव्हर लोकांना मदत करा. तर जेव्हा आम्ही हा प्रश्न साहेबांना विचारला की साहेब मदत होऊ शकते का, वा साहेब तुम्ही सुरुवात तर करा. सुरुवात करता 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 आज मित्रांनो हे एवढं जे उभं राहिलंय संघटन आणि मदत होते, अशा सर्व ड्रायव्हर लोकांनी कुठे ना कुठेतरी मदत घेतली आहे, कुठे कसे उभं राहिले. आणि हे मदत होत असताना संघर्ष ग्रुप मोठा होत असताना या सर्व ड्रायव्हर लोकांचं, या माझ्या गुरुजनांचं, माझ्या सर्व साथीदारांचं याच्यात खूप मोलाचा वाटा आहे. आणि काम करत असताना सर्वांना सोबत घेऊन काम करतोय. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्हाला तुम्हाला एक म्हणजे तुम्हाला अभिमान वाटेल की आपल्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेला सन्माननीय देशाचे परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी सुद्धा आम्हाला मागच्या वर्षी सन्मान केला, पुरस्कार दिला आणि असे छोटे मोठे पुरस्कार आम्हाला 25 पुरस्कार मिळाले मित्रांनो. आणि नुसतं आम्ही ड्रायव्हर लोकांना मदत नाही करत तर रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना अपघात जर झाला असेल तर शरीराचं रक्त सुद्धा आम्ही काढून देऊ शकतो. जर का गाडी खराब झाली असेल तर खेडेगावात स्पेअर पार्ट मिळत नाही तर आम्ही चालत्या गाडीचा, घरच्या गाडीचा स्पेअर पार्ट करून त्या गाडीला लावून त्या गाड्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. असे कामं केले तर नुसतं ड्रायव्हर लोकांना मदत करत असताना त्यांच्या विविध ठिकाणी आपण कोकणमध्ये जातो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो, विदर्भामध्ये जातो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो. अशा विविध ठिकाणी जेव्हा नदीला पाणी येतं तर आमच्या ड्रायव्हर संघटनेच्या मार्फत जेव्हा समजा आपत्ती येते देशावर, राज्यावर, तर ज्या ज्या वेळेस आम्हाला राज्य शासनाने आव्हान केलं आम्ही त्यावेळेस शासनाच्या मदतीला धावून गेलो. कोरोना काळामध्ये रक्तदानाची जी साठा आटला होता, तर तुम्हाला अभिमान वाटेल, जेव्हा कोरोना काळ आला ना, रक्त कमी झालं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, तर पहिलं रक्तदान शिबिर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये माननीय संजय हाळनोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कोरोना काळामध्ये आम्ही पहिलं रक्तदान शिबिर शासनासाठी केलं होतं, आपल्या महाराष्ट्रासाठी केलं होतं. दुसरं ऑक्सिजनाचे जे प्रश्न होते की जेव्हा ड्रायव्हर घरी थांबला होता, सर्व चाकं थांबली होती आणि दवाखान्यामध्ये ऑक्सिजन पोहोचायचं होतं, तर शासनाने आम्हाला आव्हान केलं की तुम्ही ड्रायव्हर लोक पुढे या आणि मदत करा. तर आमच्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेतर्फे त्या ऑक्सिजनच्या वाहनांना सुद्धा आम्ही मदत केली, तर आमचे ड्रायव्हर लोक तिथे गेले होते. दुसरी गोष्ट मित्रांनो की जेव्हा जेव्हा महापूर येतात, जेव्हा ड्रायव्हर लोक ज्या प्रवाशांना अडकतात, तर आमच्या संस्थेच्या मार्फत ST वाहून चालली होती चंद्रपूरच्या एका ठिकाणी, तर त्या प्रवाशांना सुद्धा वाचवण्याचं काम आम्ही केलं आहे. जेव्हा जेव्हा असे काही देशावर संकट येतात, महामारी येते, तर आमची जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था साम दाम दंडभेद देऊन पुढे येते आणि शासनाला मदत करते, की आमचं सामाजिक काम आहे. दुसरी गोष्ट, आमच्या संघटनेच्या मार्फत आम्ही वृक्षारोपण केलं आहे. विद्यार्थ्यांना हे सुद्धा सांगतो की तुम्ही सुद्धा मदत करत चला आणि मदतीचे सहभागी व्हा. अजून भरपूर काही बोलायचं आहे, पण वेळेअभावी आणि तुम्ही सुद्धा उन्हात उभे आहात म्हणून मी तुमचा जास्त वेळ न घेता फक्त तुम्हाला एकच सांगेल की गाडी चालवताना तुम्ही अपघात होतात असं नाही, तुम्ही रस्त्याने चालताना सुद्धा अपघात होतात, तुम्ही रॉंग साईड चालता, तुम्ही चौफुलीवर उभे राहता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चालत असताना सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे. गाडी चालवली म्हणून अपघात होतात असं नाही, तुम्ही पायी चालले सुद्धा तरी अपघात होतात. तरी तुम्ही सर्वांना सांगतो की तुम्ही नियमाचं पालन करा. कारण काय, तर देशात आता नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे. तुम्ही जर शिकलात, शाळेत आलात तर तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पिढीला गाडी चालवायला कोणाला वाटतं का आपण गाडी घेऊ नये आणि आपण गाडी चालवू नये? प्रत्येकाला वाटतं आपल्या घरी गाडी असावी, आपण गाडी चालवावी. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही रोज शाळेत येत चला आणि तंत्रज्ञानाची वापर करून तुम्ही विद्यार्थी आहेत, तुम्ही देशाचे नागरिक होणार आहे पुढे, तर तुम्हाला शिक्षण हे घ्यावंच लागणार आहे. कारण की काय नवीन नवीन सॉफ्टवेअर येत आहे, सॉफ्टवेअर येत असताना तुम्हाला वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, तुम्हाला ते समजलं पाहिजे. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.